राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकींच्या प्रचारांचा शेवटचा आठवडा सर्वच राजकीय पक्षातील स्टार प्रचारकांच्या जाहीर सभांनी गाजत होता. सर्वत्र अंतिम प्रचार सभांसाठी मोठमोठे स्टार प्रचारक, सेलिब्रिटी आणि ज्येष्ठ नेते यांना पाचारण करण्यात आले होते. मात्र महाराष्ट्रातील या राजकीय प्रचारांच्या रणधुमाळीत शेवटच्या दिवशी एका विधानसभा मतदारसंघानं अवघ्या महाराष्ट्र राज्याचं लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात 45 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्वाची भूमिका निभावणारे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणजे नामदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं मैदानात होते. शेवटच्या दिवशी इथे राजस्थानचे मुख्यमंत्री किंवा चिराग पासवान यांच्यासारखे दिग्गज केंद्रीय युवा मंत्री उपस्थिती लावणार अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र शेवटच्या दिवशी होणारी भव्य प्रचार सभा नसून या ठिकाणी एका वेगळ्याच बातमीची चर्चा सुरू झाली आणि लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. ही बातमी म्हणजे सलग 45 वर्ष श्रीगोंद्याच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आपला दबदबा निर्माण करणारे नामदार बबनराव पाचपुते यांचे आमदार म्हणून शेवटचे भाषण होणार असल्याची बातमी. ही बातमी समजताच लोकांच्या मनात सुन्न झाले. ज्या व्यक्तिमत्वानं श्रीगोंद्याला आकार दिला, श्रीगोंदा विकासाची एक नवी गंगा निर्माण केली, अशा व्यक्तिमत्वाच्या राजकीय कारकिर्दीतील हा एक महत्वाचा क्षण ठरणार होता. ज्या नेत्यांची भाषणं ऐकून या श्रीगोंद्याच्या लोकांनी राजकीय रणधुमाळी अनुभवली, त्याच नेत्यांचं आमदार म्हणून असणारं हे शेवटचं भाषण म्हणताच लोकांनी सर्व कामे बाजूला ठेवून प्राधान्यानं या सभेला हजेरी लावल्याचं ठरवल्याचं पाहायला मिळालं. सभेचे ठिकाण निश्चित झाले. लोक श्रीगोंद्याच्या कानाकोपऱ्यातून त्या सभेसाठी जमू लागली. पाहता पाहता अफाट जनसमुदाय या ठिकाणी आपल्या नेत्याचं आमदार म्हणून शेवटचं भाषण ऐकण्यासाठी तिथे जमा झाला होता. विलक्षण अशी गर्दी आणि गर्दीच्या मनात बबनराव पाचपुते साहेबांच्या भाषणाबाबत असलेली कमालीची उत्कंठता यांनी संपूर्ण वातावरण ढवळून निघालं होतं. स्टेजवर सर्व मान्यवर, महायुतीचे अधिकृत उमेदवार विक्रम पाचपुते यांच्यासह मान्यवरांची मांदियाळी जमली होती. याच
माणसं चांगली असतात, माणसं वाईट नसतात. आपण किंवा आपला विचार वाईट असतो.
तो वाईट विचार काढून टाका, काम करायला सुरुवात करा, प्रत्येकाला यश म्हणून. विक्रमला सांगितलं तुला यश मिळेल, तसं तुझ्या बरोबरच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा चांगलं यश मिळू शकतं. पण का आंदोलन झाली, लाठीमार झाला, गोळीबार झाला, माझा नोकरी जखमी बबन बोस जखमी झाला. त्याचं माझं अंतर किती? 4 इंचाचं, बरोबर आहे? 4 इंचाचं अंतर. त्याला गोळी लागली, मी बाजूला उभा होतो, त्याला उचललं, म्हणलं चला. म्हणजे सगळं मिळालेलं वैभव आहे.
यात बरोबर मध्यभागी एका खुर्चीवर विराजमान असणारे बबनराव पाचपुते हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. एकेकाळी अशा स्टेजवरून हजारो लाखो लोकांच्या मनावरती आपल्या भाषणातून अधिराज्य गाजवणारे साहेब आज आजारपणामुळे खुर्चीवरती बसून निवांतपणे सर्व प्रेक्षकांना आणि कार्यकर्त्यांना निहाळत होते. भाषणाला सुरुवात झाली आणि या भाषणात साहेबांचे अगदी जवळचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाभार्थी नागरिकांनी साहेबांबद्दल आपल्या भावनाही व्यक्त केल्या.
असे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, ज्याने 1980 पासून या मतदारसंघाचं अविरतपणे नेतृत्व केलं, नुसतं नेतृत्वच नाही तर दातृत्वाचाही स्वीकार केला, असे आदरणीय बबनदादा. 12 दिवस हा सगळा प्रचार चालू असताना मी ज्या ज्या ठिकाणी जायचो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावात मिळत होता. मोठ्या संख्येने युवक तर स्वागताला होतेच, पण त्या युवकांना मार्गदर्शन करणारे आणि प्रोत्साहन देणारे आमचे ज्येष्ठ सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर साहेबांच्या सुविद्य पत्नी आणि नेहमीच त्यांच्या या कार्याच्या मागे प्रेरक ठरलेल्या प्रतिभा अक्का पाचपुते यांच्या भाषणाला सुरुवात झाली. अक्कांनी आपल्या भाषणातून सर्व गोष्टी उलगडून सांगितल्या. त्याचप्रमाणे साहेबांवर टीका करणाऱ्या टीकाकारांना देखील स्टेजवरच सुनावलंय. भाषणाच्या अंतिम टप्प्यात अक्कांना आपल्या भावनांचा बांध आवरता आला नाही आणि त्यांच्या डोळ्यातून आलेले अश्रू पाहून तमाम जनसमुदाय हेलावून गेला. अनेकांचे डोळे पाणावले, मन भावूक झाली आणि प्रचाराच्या रणधुमाळीत भावना विवश प्रचाराचा अनुभव महाराष्ट्रातील श्रीगोंदा मतदारसंघातून नागरिकांना घेता आला. सभेतील सर्वच जनता रडली, सर्वच भावनिक झाली. हे अश्रू बबनराव पाचपुते यांचं काम आणि प्रेम याची पावती आहे. सभेनं दाखवून दिलं की श्रीगोंद्याचा विजय एकतर्फी होणार आहे.
अनुपमा चांदेकरसह वैष्णवी थोरात, ब्युरो रिपोर्ट, श्रीगोंदा.
आजच्या या सभेचे अध्यक्ष पोपटावा खेतमाळीस आणि दादांना ऐकायला आलेले सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ आणि माझ्या महिला भगिनी, दादांवरती गेले 40 वर्ष तुम्ही सर्वजण प्रेम करत होते. 40 वर्ष नाही, 45 वर्ष. माझ्यापेक्षा आधी 5 वर्ष कित्येक जणांनी दादांवरती प्रेम केले, ते सुद्धा इथं मंचावरती उपस्थित आहेत. खरं तर ज्या वेळेस माझं तिकीट डिक्लेअर झालं, तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर सगळीकडं आनंद होता, सगळे फटाके वाजवत होते, आनंद व्यक्त करत होते, पण मी फक्त मात्र रडत होते. आणि त्याचं कारण होतं कोरोनापासून दादांची तब्येत बिघडलेली आहे, दादांचे ऑपरेशन झालेले आहेत आणि दादांची सेवा करावं लागते. मला तिकीट मिळालंय, मी निवडून आले असते, तुम्ही मला विधानसभेमध्ये सुद्धा पाठवलं असतं. पण त्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार आला की आपण विधानसभेमध्ये गेल्यानंतर दादांची सेवा कोण करणार. त्यानंतर मी दादांचा आग्रह धरला की आपल्याला मुंबईला जाऊ, आपण पक्षश्रेष्ठीला भेटू आणि आपण तिकीट बदलून आणू. तसं आम्ही केलं, जाऊन फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं विचार करू. आणि आतापर्यंत हे भारतीय जनता पक्षातलं पहिलं उदाहरण आहे की आपल्याला तिकीट डिक्लेअर झालेलं, फॉर्म भरलेलं सुद्धा पक्षाने आपल्याला तिकीट बदलून दिलंय आणि तिकीट बदलून दिलंय. आणि या कशामुळं, तर दादांचं जे वरती होतं वजन, त्या वजनामुळं. आणि हे वजन टिकून ठेवायचं आणि दादांचं हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. कारण तुम्हाला येत्या 20 तारखेला दाखवून द्यायचंय की दादांनी जो शब्द वापरला, तुम्ही सर्वांनी त्या शब्दाचं चीज केलं. कारण दादांनी वरती सांगितलं की विक्रमला निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे, तुम्ही फक्त तिकीट बदलून द्या. आणि पक्षानं आपल्याला तिकीट चेंज करून दिलं. तर हे लोक सांगतात की यांच्या घरामध्ये भांडणं लागली आणि तिकीट चेंज केलं. अरे हे काय आमच्या घरामध्ये डोकवायला आलते का? एका एकाच्या घरातलं जर सांगितलं ना तर ह्यांची पळती बही थोडी होईल आणि दुसऱ्याच्या घरावरती टीका करतात.
अरे, आम्ही वारकरी संप्रदायामध्ये वाढलेलो आहे. मी माझ्या मुलांवरती चांगले संस्कार केलेले आहेत. आतापर्यंत एकही माणसाने सांगावा की ह्या दोन्ही मुलांनी कुणाला शिवी दिली म्हणून किंवा कुणाला अपशब्द बोललेत म्हणून. संस्कारात, पाचपुते साहेबांच्या संस्कारात वाढलेली मुलं आहेत ही. कारण साहेब नेहमी सांगत असतात की एखाद्याचं चांगलं करता नाही आलं तर वाटूळ म्हणजे वाईट करू नका. आणि ह्या संस्कारामध्ये आम्ही सगळे वाढलेले आहे आणि विक्रमला पाचपुते साहेबांचं बाळकडू मिळालेलं आहे. आणि तुम्ही सांगता की भांडण करून तिकीट बदललं. अरे काय बोलावं, विकास झाला नाही हे बोलताय. हे काय डोळ्यावरती पट्ट्या बांधल्यात काय? आमच्या घरात भांडणं लागलेत, त्यांना विकास दिसत नाही. आमच्या घरात भांडणं लागलेत हे कुठून डोकून पाहिले यांनी? अहो काय बोलावं, कसं बोलावं याचं भान नाही, कारण विकासाची दृष्टी नाही, बोलायला काही नाही, म्हणून कुणावर तरी टीका करायचं एवढंच हे करतात. आणि संजय राऊत वांगदरीमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की यांचा आवाज आता बंद झाला, 20 तारखेला तुम्हाला काय त्यांचा आवाज बंद करायचा आहे. अहो ज्या ज्या वेळेस विक्रमची भाषणं सुरू होतात त्यावेळेस जुन्या लोकांचे फोन येतात, गणपत दादा असतील, म्हणजे सगळ्यांची नावं घेणं तसं मुश्किल आहे. 80 सालापासून दादांबरोबर जे आहेत त्यांनी फोन करून सांगतात की जर विक्रमचं भाषण सुरू झालं आणि डोळे मिटलं तर आम्हाला 80 सालचं दादा आठवतात आणि 80 साली आमच्या अंगात सुद्धा तेवढं चैतन्य निर्माण होतं. आम्हाला असं वाटतं की दादांचा 80 सालचा आवाज परत आलेला आहे आणि 80 सालातले दादा होतात आणि आम्ही सुद्धा तेवढ्याच उमेदीने उभे राहतो. हे वृद्ध लोक सुद्धा सांगतात. त्याला तर बुजुर्ग म्हणजे म्हाताऱ्यांचा आणि दादांच्या वयाच्या लोकांचा तर आशीर्वाद आहेच, महिला भगिनींचा आशीर्वाद आहे, पण तुम्ही सर्व युवकांनी विकी दादाला येत्या 20 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने निवडून द्यावा. आणि जे संजय राऊतने सांगितलं होतं की 20 तारखेला पाचपुते साहेबांचा आवाज बंद करा, पण विक्रमच्या अंगामध्ये सुद्धा पाचपुते साहेबांचं रक्त आहे आणि हे तुम्हाला दाखवून द्यायचंय की विक्रमच्या रूपाने पाचपुते साहेबांचा आवाज तुम्हाला परत विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. कारण दादांचं आज आमदार म्हणून हे शेवटचं भाषण असणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना परत विक्रमला आमदार म्हणून पाठवायचंय, कारण तुमच्या सर्वांच्या हातामध्ये तुमच्या सर्वांच्या हातामध्ये आज दादांची इज्जत आहे आणि तुम्ही ते राखणार आहे ही मला, कारण गेले 40 वर्ष 45 वर्ष कधीच कुटुंबासाठी त्यांनी वेळ दिला नाही, सगळा वेळ जनतेसाठी असायचा.
7 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत फक्त फक्त आणि फक्त जनतेसाठीच ते जगत होते. आणि आता विक्रमला सुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की तू आमच्यासाठी कमी पण जनतेसाठी हे कर. आणि ज्या कालपासून कित्येक लोकांचे फोन आले आणि फोनवरती लोक रडत होते की अशी पोस्ट का टाकली की दादांचं शेवटचं भाषण आहे. म्हणलं दादांचं शेवटचं भाषण म्हणून दादा फक्त आमदार म्हणून दादांचं शेवटचं भाषण आहे, कारण 23 तारखेपर्यंतच दादा आमदार आहेत, त्याच्यानंतर विकी दादा आमदार होणार आहे आणि ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आमदार म्हणून जरी दादांचं आज शेवटचं भाषण असलं तर 23 तारखेला आमदारांचे वडील म्हणून तुम्ही दादांना परत भाषण करण्याची संधी द्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि विक्रमला तुमच्या सगळ्यांच्या ओटीमध्ये टाकते याची तुम्ही जाणीव ठेवा आणि जास्तीत जास्त मताने विक्रमला विजय करा अशी तुम्हाला कळकळीची विनंती करते. पाचपुते साहेबांनी गेले 40 वर्ष तुमची सेवा केली, आता विक्रमला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तो कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते.